हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, काय चाललंय काय नाही, असं चालू आहे रानात. काय असं कांदा फिंद खुरापतोय. आज जरा नियोजन आहे बरं का. आज कांदा खुरपान करतोय जरा, म्हणलं खाती टाकाव कांद्याला. असंच दुसरं काय नाही. आज बाबा कांद्याचं नियोजन लावलंय आबानी महाग, दुसरं काय नाही. बसलं निवांत, लयच ऊन लागतंय राव आज, बेकार हो का, लय प- पाकडून गेलोय सकाळ धरणं. थोडं थोडं होतं गवत, म्हणलं घ्यावं काढून आणि काय बाया लावायचं नव्हतं, टिकल्या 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 होत्या, म्हणलं घ्यावं काढून आणि काय थोडंच होतं म्हणलं काढावं. त्यामुळं मग काय दोघं तिघ जणच होतो आम्ही, घेतलं काढून आणि काय राहिले दबारा सारं बरं का. बघू म्हणलं उद्या आता पाच वाजल्या ते खिडेव पिडेव काढा म्हणलं मस्तपैकी. काय बसलेलं तुम्हाला लावावं लागते काय असं. पाच वाजता पाच वाजून गेलेत आता. घरी बी नका म्हणलं जाया इतक्या लवकर, बसा म्हणलं रिलॅक्स मध्ये जरा रानातच. आणि काय अहो कसं दिसतंय असं बरं दिसतंय का? असंच बरं दिसतंय असं मला वाटायला लागलंय. असंच बसतो काय आता, घरी बी काय जाऊन उपयोग नाही म्हणलं बसावं असंच काहीतरी. पाय जरा शेप केल्यात म्हणलं असं जरा असं बसलो रीलून जरा बसा जरा. रानात बसण्याचा फीलच वेगळा असतो मित्रांनो. असं झालंय खुरपण आता. अहो काय जिअरण तीन तांब्यानी इथं मांडलाय. जायचंय घरी पण म्हणलं बसाव नियोजन मध्ये काय करावं. हो शेतातला फील आहे का कुठं? केस तर कसले झालेत बाईक मित्रांनो. शॅम्पू लावतोय पण कामाने धुळीने सगळा राडा होतोय राव. तोंडास तर पार सत्यानाश होतोय, सत्यानाश. आली बरं का कठीण दाढी करायला, बघू आता एक दोन दिवसात जावं लागेल, मुहूर्त काढून करमायला न्यावं लागेल जरा कठीण फिटीन करून जरा मस्तपैकी जरा कसं तुम्हाला बी चांगला दिसलं पाहिजे चेहरा. काय म्हणणं आहे मित्रांनो? हो, काहीतरी दिसण्यात मजा नाही. वारं सुटलंय बरं का आता, हिरबळ वारं नव्हतं राव, टपा टपा घाम पडला आणि आता वारं सुटलंय. काय त्या वाऱ्याला काय बोलावं काय नाही, शब्दच नाही. दुपारा बी काढलाय बरं का, तीन मिनिटाचा व्हिडिओ काढलाय. बारकी पोरं माझ्या करीत होती आंब्याखाली, ती म्हणली काढ नका, पण काढलाय. कसं झालाय काय बघितलंय बरं का, चांगला झालाय. करू ह्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न चाललंय तसं नियोजन टाकायचं, टाकू. काय नाही असंच आता निवांत आणि काय दुसरं तवा मक्कार असंच काढायचं व्हिडिओ काय असतं तवा.
हिरबळ कटाळा आलाय आणि काय दुसरं नाही राव, लय कटाळा येतोय राव. काय सांगाव, शेतकऱ्याचं सोपं नाही जिंदगी. काय कॉमेंट्रीन फिमेंट्रीन मज्जेत मज्जत मज्जा करावं लागते. असं बसलंय असं काय राव दुसरं. कांदा झालेत बरं का आता, चांगलं रोपाचं माप झालंय. खत टाकायचे पंधरा पंधरा हाला टाका म्हणलं खतन काय घ्यावं भिजून म्हणले. कडे साऱ्यात लय होती राव, हराळ होती कडे साऱ्यात, लय ताप दिला राव हराळीने. काय सांगावं मित्रांनो तुम्हाला, लयच हराळ होती म्हणा. मग आता हातात दुखायला लागला एक हराळ काढून काढून, लयच हराळ होती. काय सांगायचं बेपारवाच. मी आता म्हणलं आज एवढा सारा होतोय का नाही, पण झालं बरं झालं, दोन दोन सारं झालं परत. आता बसलोय निवांत मध्ये काय लय एवढ्यासाठी तरी बाया आणि हिन लावण्यात मजा आहे का सांगा बरं. स्वतः कष्ट केलं तरी शेती परवडती बघा. सारख्याच बाया लावायच्या म्हणल्यावर मग कसं परवडन सांगा बरं तुम्ही. हम्म काय म्हणायचे, लय बाया लावण्यात बी मजा नाही. आता खाली मका बी दिली बरं का माणसांना, बघू आता ती कवा येतात गोण्या मोकळ्या नाहीत मशनीला. मशीन आल्यावर काय आता मशनीवाला गोण्या द्यायला, गोण्यातच भरून टाकायची वाळली आता करून घ्यायची. आबा बी लावतात बरं का बारसऱ्या तिकडे खाली. बघ आता बारसऱ्या झाल्या तर आबाच्या लावून एक लावली आणि एक थोडी लावली. घरी गेलं तर गुरांचं बघावं लागतं या, दुसरं बी कामधंदा आहे माग, शेण शेण आहे झालवट आहे. हो मी गेले दमून म्हणलं त्या ताण वावरात असन काय तो पण बघा पाखरं ही नाहीत वर हो का आकाशात तुम्हाला दिसतंय का नाही का नसतं बरं का. आहेत बारकी बारके लय बारक्या बारक्या चिमण्या. मी असंच पडलोय आता काय करावं, घरीच जायला नग वाटतंय आज, इथंच लोळा वाटतंय काय घरी जाऊन तरी. त्यामुळे इथंच काय निवांत. तिकडं बघा तो का त्या आंब्याखाली काढलाय पोरांचा व्हिडिओ. दुपारा म्हणलं बसल्या बसल्या काय तेवढं तरी करावं. <laughs> लय खेळत होती भारी, म्हणलं काढावे व्हिडिओ काय. हम्म काय नाही मित्रांनो, काय असंच नियोजन चाललंय. म्हणलं घरी गेल्यावर काहीतरी कामं सांगते आणि इथंच लोळावं. <laughs> काय दुसरं तरी काय नियोजन आहे अहो. असं लोळल्यावर रिलॅक्स बघ बरं कसं असं असतं नियोजन आपल्याकडे, काय आता नियोजन असते. काय मग मित्रांनो अजून काय नाही दुसरं.
गेल्या चहा पाणी पिपाणी करायचं, निवांत बसायचं, हातपाय तोंडी धुवायचं, जरा जरा रिलॅक्स, आळस निघतो जरा अंगात कामाचा. दुसरं काय नाही. आपण गेलं पक्षी बघावं, लगेच जाते ती एका मिनिटात, थांबत नाहीत लय वेळ. तो पोरं बारकी कुठं वरटतात गाडी तिकडं बोंगोस तिकडे येतोय आवाज. बारक्या पोरांचं काय राव, काहीतरी खेळत असत्यान वाटतं, आवाज येतोय का आणि तिथंच काय आता कानीन फिनीन लावल्या ट्रॅक्टर कोणतरी मगा धरणं मराठी जबरदस्त येतात ऐकू. मगा धरणं कोण कार्य करताय काय माहिती. चेहरा कसा दिसतोय मित्रांनो, का लय ब्लॅक दिसतोय, काळा भांगार बरा दिसतोय का चेहरा काय बघा. असंच नियोजन आहे रोजचं. काय आता उद्या ते राहिलेलं दहा बारा सारं काढा म्हणलं गावात तयातलं काय. उद्याच्या दिवस झाले की मग निवांत झालं, काय नाही असंच निवांत. मोबाईलमध्ये नाही चार्जिंग थोडीच आहे, त्यामुळे म्हणलं काढावे खेळीव मग करा आधी असं रिलॅक्समध्ये मग जावं म्हणलं घराकडे. मग काय बाय बाय मित्रांनो. बारक्या मुलांचा पण व्हिडिओ टाकणार आहे मी, आंब्याखाली खेळत होती ती पण धावणार. बाय बाय, तो पण व्हिडिओ बघा ह्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
नाव काय आहे?
एकाचं नाव शुभम आणि एकाचं नाव अजय.
या शिब्याला तर सोडणारच नाही मॅडम. आज रविवार आहे, इथंच काय आज म्हणून शाळेत नाही आलं. मॅडम
आला का विद्यार्थी शाळेत झोपलेत काय? <laughs> विद्यार्थी उठा मॅडम, हा ना विद्यार्थ्यांना हा ना.
मॅडम मॅडम आमच्याच घरात आला तुम्ही शिकवाय.
काय राव तसं असतंय तुम्ही.
तसं असतं काय? आमची मॅडम आमच्याच घरात आली.
हो का, इथं दोन विद्यार्थी झाडावर आहेत आणि एक विद्यार्थी तर खूपच वर गेलेला आहे <laughs> आणि आम्ही आमच्या अंकिता मॅडम झालेली आहे. आणि आमचा आजू कसं करतोय बघा, तो का उड्या हाणतोय तो का.
कळतंय का तुला काय?
नळे फुटन.
कुठं दे.
नाही फुटान. ए इकडे छोटे चल खाली. विद्यार्थी तर बसा गेला का?
बघा हे हे बघा पोरगं
कृष्णा विद्यार्थी खूपच लांब गेलेला आहे, त्याच्यामुळे कसं आहे होय.
विद्यार्थी विद्यार्थी दिसा नाही.
अगं हो का बघा, हे विद्यार्थी तर डायरेक्ट झोपतोच आहे. अहे विद्यार्थी अंके
चल हे हे काय?
आंब्या झाड आहे ती.
काय ही? <laughs>
क
अच्छा.
ख
इथे इथं बस.
ग घ ग तुला बारका.
हम्म हा
लय चुरचुर बोलायला लागल्या.
ए आधी मॅडमला तसं करायचं नसतं. मॅडम लोकडं जातो काय?
लागा एक सपाटा.
मॅडम आधीच बादली बसल्या तर. मॅडम ओ तुम्ही काय पाईपलाईन जोडता काय शाळेतली?
ए, ए,
अ विद्यार्थी विद्यार्थी पाईपलाईन जोड
दिवसाच्या
ए.
आले का विद्यार्थी नुसतं झोपायचं काम करतोय.
मला घरी जावं लागल.
बया मॅडम तर घरी गेल्या. अ को झाडाचा विद्यार्थी खाली या.
काय या पोरांचं करू बाया.
छोटू खाली ये. विद्यार्थी का नाही तू? तू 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 पुष्पा स्टाईल कर. मॅडम रागायला गेल्यात, मॅडम घरी गेल्यात.
आमची मॅडम कडक हाय, आमची मॅडम कडक हाय.
आ नका विद्यार्थ्यांनी कुशाला मॅडमच्या खुर्ची पाय ठेवलाय. विद्यार्थी असं करतात का हो? काय राव मॅडम द्याव त्याला छडी द्या, दे छडी. हा ए छडी दे.
हा, मी किती खेळतो.
ए
आणि पुराकडे कान हाय ठेवून.
ए इकडे बघा. ओके काय करते फुरफुर बघा.
ए, करे काका, बंद कर, बंद कर, कर बंद,
ए काका बंद कर, शाळा चालू आहे. हा चल.
कर बंद, कर कर बंद कर.
हं करू का बंद करायचं? तू त्यांना शिक्षा देणार काय होणार, मग मी बंद कस करू? एकदा एकदा शिक्षा दे चल.
अं, ते काय काय का जा कोंबडा बना बाहेर निघा.
हा हा चला कोंबडा हवा.
चला म्हणून.
हे वरच्या काय चिचून दिल्यात का काय? आणि वरची लांडोरी तोका तोका लांडोरीवर बसली तोका पाठीच्या मध्ये. आणि चिचुंद्री हो काही डुबाळ घेतली लाल चुतीची चिचुंद्री. आणि काही कोंबड. अयो कोंबडा, ए कोंबडा रे, you you. Okay कोंबडा तर पडला खाली खड्यात. आणि चिचुंद्री का हसती? तो तो कस करती? चिचुंद्रीने अशी शिकार केली नाही का एक बी? चला बंद.